महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसाचे नुकसान पाहणी करण्यासाठी तेथील शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले होते, द्राक्ष बागांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, भरपूर त्यांचं नुकसान झालं होतं, तेथे ते पाहणी करण्यासाठी गेले होते. तर यावेळी नुकसान भरपाईची पाहणी करताना तेथे त्यांनी काही शेतकऱ्यांशी संवाद साधलेला होता. याच दरम्यान कृषीमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांवर संताप व्यक्त केला. त्यांनी कर्जमाफीवर वक्तव्य करत असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतात गुंतवणूक करण्यासाठी नाही तर लग्न साखरपुडे करण्यासाठी लागते, असे अजब वक्तव्य त्यांनी एका शेतकऱ्याला तिथे बोलून दाखवलेले आहे. एक शेतकरी त्यांना कर्जमाफीबद्दल बोलला असता त्यांनी त्यांना असं टोमणं मारलेलं आहे की तुम्ही आम्ही तुम्हाला कर्ज म्हणजे कर्ज मंजूर करतो, ते कशासाठी करतो तर तुम्हाला शेतीसाठी गुंतवणूक करण्यासाठी, शेतीच्या काही योजना तयार करण्यासाठी आम्ही तुम्हाला देतो, तर तुम्ही त्याचं काय करता, लग्न साखरपुडे करता, असं त्यांनी एका शेतकऱ्याला म्हटलं होतं. यावरून राज्यातील काँग्रेस नेत्यांकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली आहे. कारण त्यांनी असं शेतकऱ्यांना बोलायला नको होतं, कारण शेतकऱ्यांच्या धुरावर जाऊन आधीच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असता म कृषी मंत्र्यांचं असं बोलणं योग्य नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यावर टीका होत आहे. शेतकऱ्यांचा अपमान करण्याची संधी महायुती सरकार सोडत नाही असं कृषी मंत्र्यांबद्दल बोललं जात आहे, असे आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेले आहे. ते पुढे म्हणाले की कृषी मंत्री कोकाटे सातत्याने शेतकऱ्यांचा अपमान करत आहेत. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना भिकारी म्हटल्यानंतर त्यांना कर्जमाफीचे काय करता, लग्न साखरपुडे करता, शेतात गुंतवता का, असा प्रश्न विचारून पुन्हा एकदा अपमान केला. शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या कोकाटेंना मंत्रिमंडळातून हकला अशी मागणी काँग्रेसच्या वतीने करण्यात येत आहे.